तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय चोराट्याच्या अड्ड्यावर आणि मागच्या 6 महिन्यापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यानंतर 2 व्हिडिओ बनवलं की गंगोतीकराचा मल्हार ह्याला जर पहिरं चांगलं भेटलं ना फायनल केल्याशिवाय राहणार नाही, कंटिन्यू गोलात राहणार. आणि ज्यांचा बैल आहे, ज्यांनी विकला त्यांचं नाव सांगा, नाव तुमचं?
संजय जेवण.
संजय जिमन. शेठ तुमचं नाव सांगा.
संतोष निकम.
मित्रांनो 31 लाख रुपयाची खरेदी, म्हणजे 31 लाखला शेटला विकला. आणि दोन्ही खांदी पब्लिकचं भिताड. आता अनेक बैल बघितली तुम्हाला, पण दोन्ही खांदी पब्लिकनं पळणारा बैल म्हणजे फार कमी बैल आहे ती. आणि दोन्ही खांदी पब्लिकला असून सुद्धा आज ह्यांच्याकडं पायऱ्याला अडचण येत होती, पण शेटनं बैल घेतला. शेट कसा झाला पायरा काय आज?
पैरा म्हणजे काय झालं, पैरा सुळेवाड्याच्या मैदानात गेलेलो.
हम्म
सुळेवाड्याच्या मैदानात गेल्यावर नानांची गाठ घेतली.
हम्म
नानांना म्हणलं असं असं आपल्याला बैल पाहिजे सरजा, तर ते म्हणले सरांना विचारा, सर काय बोलतात ते आपण करू.
हम्म हम्म
आणि असं मी त्यांना म्हणजे मल्हार माहीतच होता, मग त्यामुळे सरांबरोबर एक थोडीफार मग अर्धा चर्चा झाली, व्हिडिओ वगैरे बघितले.
हम्म हम्म
मग त्यावेळी ते सर म्हणले तुम्ही माझा नंबर घ्या, तुमचा मला द्या, तुम्हाला संध्याकाळी फोन करतो.
हम्म हम्म
म्हणजे आपला पैरा झाला जर समजा तरी पण मी चर्चा करून तुम्हाला संध्याकाळी फोन करतो.
हम्म
मग सरांनी संध्याकाळी घरी गेल्यानंतर 8-9 वाजता फोन केला. मग चालतं आपण हाणू गाडी. माझं म्हणणं होतं ह्याच मैदान हाणायची, पण सर म्हणले पंधारेला आपण गाडी हाणू, तिकडे दुशात बरं पडेल.
हम्म हम्म
मग आमचं पंधाऱ्यालाच ठरलेलं, पण अचानक काल अचानक 4 वाजता म्हणजे तिकडं नियोजन जरा हे म्हणून इकडं म्हणजे झालं.
हम्म
म्हणजे इकडं म्हणजे आधी अफवा होत्या जराशी, म्हणजे हे मैदान थांबाय जागा नाही, नाहीतर इथं म्हणजे मैदान म्हणजे होणार नाही वगैरे.
हा
मग ती इथं जरा सरांनी चर्चा करून कमिटी संग ते म्हणले मैदानी होणार आहे, अफवा वगैरे काय नाहीत आणि थांबाय वगैरे सगळी जागा आहे.
हम्म
मग त्यावेळी 4 वाजता सरांचा फोन आला, म्हटलं उद्या आपण इथे हाणायचं असं म्हणजे पाहिलं.
बर, आता तुम्ही शेट 31 लाख रुपयाला बैल घेतला, ज्यांच्याकडून घेतला ते पण आहे तिथं, काय बघून घेतला?
काय बघून म्हणजे आदत वयात असल्यापासूनच आपलं जरा लक्ष होतं, दोघा तिघांना वगैरे सांगितलेलं, मग ह्यांच्यावर आदनमधनं वगैरे चर्चा होत होती आपल्याला घ्यायचा वगैरे.
हम्म हम्म हम्म
पण मेन ह्यांना विकायचा नव्हता बैल, यांचा घरच्याच गायचा बैल असल्यामुळे त्यांचा भरपूर जीव आहे त्याच्यावर.
हम्म हम्म
आणि आमची फोनवरून चर्चा व्हायची घ्यायचं वगैरे. मी एक 2-3 महिने म्हणजे पाठीमागं लागलेलो.
हम्म
परत त्यातनं वगैरे आपलं कुठं पळायला गेला हे नियोजन करता पप्पू शेटगुजले त्यांना आपलं सांगायचं. मग ते आपलं कुठे जिथं मैदानात असेल म्हणजे आपलं बघायचं, एवढी महागाची वस्तू घ्यायचं म्हणलं आपलं ते नजर ठेवून होते. परत मध्ये परत त्याला काय झालं, मी इकडे गावी आल्यानंतर पप्पू शेट्टी म्हणले हे आकाशभाऊ घरणीचे ते म्हणले छाब्याचे मालक, ते म्हणले आपण जाऊया एकदा बघून तरी येऊया.
हम्म बर.
बघून आल्यावर अक्षरशः म्हणजे 3 दिवस जात होतो. पहिल्या दिवशी गेलो, आता म्हणजे किंमत जरा जास्त होती त्यामुळे काय बोलता आलं नाही, चर्चा करायला लागतेच.
हम्म
मग त्या दिवशी म्हणजे काय नाही, नुसतं बघून वगैरे आलो. दुसऱ्या दिवशी गेलो आपलं आणि 2:30ला गेलो अक्षरशः 6:30. म्हणजे ह्यांच्या मनात नव्हतं बल द्यायचा, म्हणजे घरातला म्हणजे ह्यांचा तसा जीव आहे.
हम्म
बरं हे त्यांचं नियोजन हे करत होते बोर्डर साहेब.
बाबूश.
मग ते परत असं म्हणजे नाही होय नाही होय नाही होय करत मग शेवटी काय झालं, म्हणजे सगळी जरा लांब जावा.
आम्ही दोघंच बोलत बसलो, अक्षरशः म्हणजे असं डोळ्यात पाणी आलं. म्हणलं मला बैल आवडला आणि मला बैल पाहिजे.
बर.
शेठ म्हणत होतं पैसे लय होते ते कसं करायचं काय नाही. म्हणलं कडेन बैल पळतोय, बैल दिसायला बी चांगला आणि जातीचा बैल आहे आणि आपल्याला बैल घ्यायचा आहे. म्हणलं यांना एकदाच म्हणलं आयला तुम्ही मोठ्याला द्या चला इकडे करता तिकडे, पण मला बैल आवडलाय, आपल्याला नाद करायचा आणि ह्या बैला होऊ शकतोय, आयला काहीतरी मला जुळवून द्या. त्यावेळी ह्याने आपलं मला जुळवून सुरुवातीला म्हणजे व्हिडिओमध्ये ह्यांच्या गावाचं ते कोणतं मैदान, नागोबाचं मैदान, तिथं बघितलेला.
बरं, पहिल्यांदा बैल कुठं बघितला? पहिल्यांदा सुरुवातीला तुम्ही कुठं बघितलं पहिले?
आणि गारळेवाडी फाटीला आदत मैदान होतं ना, हा तिथं बिन बघितलेलं.
6 नंबर गेला.
म्हणजे अक्षय म्हणजे सारखं व्हिडिओ म्हणजे इकडून तिकडून म्हणजे व्हिडिओ यायचं, मग त्या व्हिडिओ मध्येच बघितलेला बैल.
बरं, काय कसं घेतला काय?
घेतला काय हे आपल्या ओळखीचे इथे पहिल्यापासून माझ्या ओळखीचे इथे काय नाही, हे दोघं पण ओळखीचे इथे आपल्या.
हा.
काय बैल यांच्या द्यायच्या काय मनात नव्हतं, पण शेठसाठी मी यांना लई जिकीर केली, बैल द्यायला लागतो शेठला. त्यांनी पण आपल्या शब्दाला मान दिला, बैल दिला आपल्याला आणि घेतला असं बैलांना नाव राखलं आपलं, एवढा महाग घेतला असं.
बर. मित्रांनो, ज्यांच्याकडून घेतला की एक मिनिट, पहिल्या मैदानात घेतला त्यावेळेस निवृत्त म्हणजे गुलालात राहिला म्हणजे त्यांच्याकडून बैल.
पहिल्याच मैदानात नेवरीला गुलाल राहिला. हा हा
बरं, आपलं बोलणं झालं त्यावेळेस काय सांगितलेलं आपण, ह्या बैलाला जर एक नंबरचं पैर भेटलं तर?
हा, एक नंबरचा कुठला बैल भेटला तर आपण कोणाही गाडी मारू शकतोय. पण कसं आहे, आम्हाला पहिरच एक नंबरचं भेटलं नाहीत, त्यामुळे आपला बैल तर थोडा अंधारात राहिला आणि 2 नंबरचे बैल घेऊनच आम्ही एक नंबर केलेत.
मित्रांनो, ज्यावेळेस खरेदी 31 लाखाची होती त्यावेळेस काहीतरी त्या बैलात दम असल्याशिवाय होत नाही असं पुढच्यांना पण वाटत असतं, आणि त्यामुळे पैरं होत होतं आणि ते बैल उजडत येतो. काय आनंद वाटला, काय कसं होतं पहिलंच?
आनंद आहे की आनंद हो का विकला तरी मला आनंद आहे.
विकला तरी आमची आज 20-22 पोरं मैदानात आहेत.
शेवटी मला बैलाचं नाव झालं पाहिजे, माझं होऊ द्या किंवा त्या शेटचं होऊ द्या, बैल उजेडात आला पाहिजे.
मित्रांनो, ह्यांनी मला एक दोनदा फोन केला की बैल आपल्याला विकायचा नाही, परंतु आपल्याकडनं नियोजन होणार नाही आणि नियोजन नाही झालं तर त्याचं भविष्य धोक्यात घालण्यात काय अर्थ नाही.
हो नाही, मी तीच सांगितलं होतं, पैरं होत नाही तर म्हणून केवळ मी बैल विकला आपल्याकडं.
काय सांगचाल? बर,
म्हणजे बैल पळून पण त्याचं आयुष्य कसं संपणारच आहे ना, तर पैर होत नसेल तर एवढीच पळणारी वस्तू अंधारात राहणार, त्याच्यासाठी मी केवळ बैल विकला.
सगळ्यात महत्वाची आनंद काय झाला मित्रांनो, आनंद कसं सर्वसामान्याची बैल ज्यावेळेस आपण सांगत असतो बाबा ही बैल उजेडात येईल 100% 100% 100% आणि ती गोष्ट होईल. आणि शेठ तुमचं पहिल्यांदा आभार मानतो, कारण कसं होतं ही वस्तू एक नंबराची आहे, तुम्ही ओळखली आणि त्याला चांगला दर्जा म्हणजे आज चांगल्या पळवली, त्यात निवरीत छाब्याबर एक नंबर, छाब्याबर गाडी गुलालात राहिली, फायनल झाला नाही ना?
नाही फायनल झाला ना, अंधार पडला.
आणि आज कडन गाडी लागली.
त्यावेळी पण निवृत्ती काय झालं, निवृत्तीला आपण गटकडेनेच काढलेला आणि मध्ये काढ लागली म्हणल्यावर परत आपण मग सेमी पेन आतून काढलेला, म्हणजे तिथं पण बाहेरून आतून आपण गाडी म्हणजे गट सेमी वगैरे पास केलं. अंधार पडल्यामुळे काय फायनल झालं नाही.
बरं, आता गटाला गाडी थोडी कमी पळाली, लोकांना वाटलं की आज एवढं 31 लाखाची खरेदी, 92 लाखाची एकूण खरेदी, पण काय सेमीला काय होते काय नाही, सगळ्याला तुम्हाला सुद्धा दुःख दुःख वाटत, ह्यांना नव्हतं वाटत, पण तुम्हाला काय वाटत?
कमी पडलं. मला थोडे म्हणजे हाय आता आपण असं काय म्हणजे आपण मोबाईलवरच बघितलेलं, त्या दिवशी बघितलेलं थोडा पल्ला कमी होता, हा जरा जास्त होता आणि शेवटी कडे म्हणल्यावर थोडं म्हणजे वाटत होतं, पण ह्याच्यावर विश्वास होता भरपूर.
बरं, आता शेट एवढी मोठी खरेदी केली पहिल्यांदा, तुम्ही डायरेक्ट खरेदी करताना म्हणजे मोठी खरेदी करून पहिलं तुमच्याकडे बैल नव्हती तुम्ही नाद मोठा नाद करायचा म्हणलं तर आज हा.
नव्हती, म्हणजे होता आपल्याकडे बैल होता पण असं म्हणजे असा नव्हता.
बरं, घरची काय म्हणली काय?
घरचे वगैरे म्हणजे असे कशाला काय वगैरे सांगत होते, कितीला घेतलाय काय, कोणाला सांगत 2.5ला घेतलाय, कोणाला सांगत 5ला घेतलाय, आपला घरचा विकलाय तो बैल, 1-2 ला विकलाय आणि दुसरा आहे तो 60ला विकला, असं जुळणी करून आपले आता एवढी रक्कम आहे सांगायची कशी, त्यामुळे
हम्म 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 बरं, त्यांच्या डोक्यात आलं की बैल घ्यायचा, अक्षरशः घ्यायचा म्हणजे घ्यायचाच.
नाही अक्षरशः म्हणजे घ्यायचं म्हणजे ना विषय काय झालता, आपण पहिला बैल घेतलेला नादासाठी काय नाही, पण पुढे नंबर आता राहत नव्हता, काय ना काय तरी गडबड म्हणजे असं म्हणजे सारखं म्हणजे त्यामुळे ते घरातली बी जरा वाईस म्हणजे कशाला उगाच आपला कामधंदा बघून ही कशाला काय कामाचा आहे, पण ह्याच्यावर जरा विश्वास होता.
हा.
त्यामुळे म्हणलं लास्ट पप्पू म्हणलं तुमच्यासाठी पोरांना सगळ्यासाठी म्हणलं हे सगळे आपण काढूया, एक बैल चांगला आहे आणि ह्यांनी बी सारखा बघितलेला, पप्पू शेटने हेच नियोजन करतात. मग ते म्हणले ह्यो घ्यायला लागतो आपल्याला आणि आपण घेऊया आणि ह्याच्या आपलं होईल. मी म्हणलं लास्ट अँड बेस्ट म्हणलं, ह्याच्यानंतर काय घ्यायचं नाही म्हणलं, आणि आपलं करलं काय नाही. तर आकाश बाबा म्हणले ह्या दोघांनी म्हणलं घेऊया, म्हणजे तुम्हाला म्हणजे काय होणार नाही.
बरं, आता पब्लिकचं बिताड आहे मित्रांनो, बघा दोन्ही खांदी पब्लिकच आहे बिताड, म्हणजे कसं होतं मधनं पळतोच, मधनं कोणाचा पण पळतो, पण दोन्ही खांदी पब्लिकनं, ह्या खांदी आला ह्या खांदी, ह्या खांदी आला ह्या खांदी, पायऱ्याला काय अडचण येणार नाही. तरी पण ह्याला पायऱ्याच्या अडचणी तुझ्या, तुम्हाला नाही अडचण आली, मला सांगा काय केलं?
अडचण म्हणजे कशी आली नाही, पहिल्यांदा आपण घरचीच गाडी आणली, आपला घरचा बैल असल्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आला तिथे.
हम्म हम्म
तर त्या दिवशी सहजासहजीच आपलं तिकडे देवाला बी गेलेलो आणि तिथं गाठ पडली विठ्ठल नानाजी म्हणलं आपलं म्हणलं बोलून तर बघूया.
हम्म हम्म
मग नाना म्हणले होईल आपला, आणि तो बैल माझ्या हाय नजरेत म्हणजे त्यांच्या बी म्हणजे नजरेत होताच तसा बैल. आणि मग सरांसंग बोललो, सर म्हणजे काय नाही वगैरे काय बोललेच नाही, ते म्हणले आपण हाणूया, पण मला संध्याकाळी फोन कर, म्हणजे नाही वगैरे असं नाही, म्हणजे बैल घेताना बी आपल्याला कुठं काय नाहीचा पाडा लागला नाही, बघताना बी नाही आणि पायऱ्याला बी नाही, म्हणजे आपल्या म्हणजे मनाजोगतं म्हणजे आपलं चाललेलं आहे.
हम्म हम्म पप्पू शेठ, तुम्ही कुठं बघितलेला बैल हे? म्हणजे कसं ह्या खरेदीत तुम्ही महत्वाची भूमिका निभावली.
पहिल्यांदा बैल बघितला होता आकाश माने घरणिकी छब्याचे मालक, त्यांनी नागोबा अड्ड्यात बघितला होता.
हम्म हम्म हम्म
मग त्यांनी मला फोन केला, असाच बैल आहे संतोषला सांगा.
हम्म हम्म
मग तिथं बघितल्यानंतर परत ना ह्याला पुसेगावच्या मैदानाला गेला, ती सेमीला बी एक नंबर तासून आलते गाडी, मग ती जरा जरा हेळकं झालं. मग तिथनं परत ना ह्याला सांगोल्या मैदानाला मी बघितला. मी म्हणजे झोपण्यापासून मागं जात होते त्याच्या. मग सुट्टी बिट्टी सगळे बघितले. मग शेटला मी तिथनंच फोन केला, बैल घ्यायला लागतोय आपल्याला. मग तिथनं सगळं नियोजन झालं आणि परत मग आम्ही घेतल्यानंतर व्यवहार व्यवहार झाला. पहिली गाडी घरची हाणली.
बर.
तिथनं गोळा राहिले. आज बी घरची गाडी हाणायची होती, पण आता चुकून पायरा झाल्यामुळे आता ते काय घरची गाडी तर नंतर हाणणार आम्ही आता.
ह्याची पहिली मुलाखत बघितलेली तुम्ही?
पहिली मुलाखत नाही बघितली.
शेट, तुम्ही पहिली मुलाखत बघितली का ह्याची? कधी ह्याची मुलाखत बघितली का?
हा, एक मुलाखत तुम्ही घेतली त्यावेळी बघितलेली.
हम्म.
मग त्यावेळीच आमचं म्हणजे त्याच्या अगोदर आदत असताना चाललेलं.
हम्म.
आणि ज्यावेळी परत तुम्ही मुलाखत घेतली म्हणजे त्यावेळी त्याला 22 लाखाची मागणी आलेली.
हम्म.
मग त्यावेळी आम्ही म्हणजे इकडून बाहेरनं वगैरे इकडून चर्चा आपली चाललो होतं, आपण काय ते 10, 12, 15 पर्यंत भेटतो का बघूया की करूया की मग बघूया करूया.
हा हा.
आता म्हणलं एवढ्या पैशाच बैल घ्यायचं म्हणलं, मग तिकडे तिकडे इथं नसल्यामुळे का नाही तिकडे फोनवरनं म्हणजे असं म्हणजे कॉन्टॅक्ट म्हणजे डायरेक्ट म्हणजे बात होत नव्हती, काय असेल ते फोनवरनं.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळी तुमची मुलाखत बघितली त्यावेळी म्हणजे ठरवलं म्हणजे यायला घ्यायला लागतो. म्हणजे आता बैल 10, 7, 8, 9, 10, 15 पासून 22 कडे गेला.
हम्म. म्हणजे आपल्याला थोड्याच भेटला 12-15 पर्यंत तुम्ही आदत मध्ये घेतला असता भेटला असता आणि हिंदी पण दिला असता 12.
हं. हा.
कसं होतं, ज्यावेळेस आदत होता त्यावेळेसच त्याची किंमत 11 लाखाला मागितलं, 11 लाखाला मागितलेला. पण तुमच्या डोक्यात काय होतं?
नाही, त्यावेळी मी 11 लाखाला देत होतो बरं का.
हम्म.
म्हणजे मला कसं वाटायचं पुढचं पैर होणार नाही तर, पण परत ना ते लंपीत थांबलं ना त्यावेळी परत मी थांबवलं, विकायचाच थांबवला.
हम्म. हम्म. बर.
परत आम्ही आपलं मैदान काढतच नव्हतो, घरी फेरच तिथून मैदानात निघालोच नाही.
तर मित्रांनो, मला एकच सांगायचं, ह्या बैलाची मुलाखत घेतली कारण शो बैल आहे ना, कसं होतं दोन्ही खांदी पब्लिक भिताड, ह्याला पायऱ्याची काय अडचण येणार नाही, कारण कसं पब्लिक ना आलं ना तर जास्तच पळते आणि दोन्ही खांदी पळतं. आणि मला वाटतं ह्याच्या संग जो पायरा नाकारला का नाही तो खरं याडा म्हणायला लागेल, कारण ह्याच्या संग कोण नाकारणार नाही. म्हणजे ह्याच्या संग जर पायरा नाकारत असेल तर त्याला शर्यत क्षेत्रातली माहिती नाही म्हणायला लागेल, कारण दोन्ही खांदी तिकडं आलं तिकडं झोपू शकतो, तिकडं आलं तिकडं झोपू शकतोय. आणि पब्लिकनं तर पब्लिकचा बादशाह आहे, ह्यो मुंबईला सुद्धा 100% पळू शकतो. धन्यवाद.